वेळ झाला वेळ. येत्या सात मेला देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत असताना देशातला अग्रगण्य असणारा बारामती मतदारसंघ आणि या बारामती मतदारसंघावर देशाचं नाही जगाचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे. आणि या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या तुमच्या आमच्या सर्वांच्याच लोकप्रिय उमेदवार संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे या आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत. त्यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून सुप्रियाताईंना प्रचंड बहुमतानं लोकसभेत चौथ्यांदाच आपल्याला सर्वांना पाठवायचे आहे. आणि म्हणून यासाठी प्रचाराच्या सभेसाठी आज आपलं वाल्हे गावामध्ये, खरं तर वाल्हे गाव हे संपूर्ण समाजवादी विचाराचं जुनं गाव या तालुक्यातलं त्या ठिकाणी आहे. आजही समाजवादी विचाराचा पगडा या तालुक्यावर त्या ठिकाणी आहे. आजही या ठिकाणी सेवा दलाच्या शाखा त्या ठिकाणी चालू आहेत. आणि अशा या ऐतिहासिक गावामध्ये तुम्हा आम्हाला संबोधित करण्यासाठी प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार रोहितदादा पवार, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप, स्टेजवर उपस्थित असलेले आदरणीय झेंडे साहेब, या स्टेजवर उपस्थित सर्वच मान्यवर दत्ताबा असतील, प्रदीपांना असतील, माणिकराव झेंडे पाटील असतील, या ठिकाणी आमचे सर्वांचा नामोल्लेख आता या ठिकाणी करत नाही, परंतु संपूर्ण उपस्थित असलेले परिसरातील सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना सात तारखेला हे मतदान करायचं आहे. खरं तर ही निवडणूक अत्यंत वेगळी आगळी निवडणूक तुमच्या आमच्या समोर त्या ठिकाणी आहे. या देशाची लोकशाही खऱ्या अर्थानं जर आपल्याला शिल्लक ठेवायची असेल किंवा जिवंत ठेवायची असेल तर निश्चितपणाने आपल्याला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून द्यावं लागेल. कारण या देशातली लोकशाही संपवण्याचं काम मोदी आणि शहा या दोघांनी त्या ठिकाणी निश्चितपणाने चालवलेलं आहे. आपण आत्तापर्यंत दहा वर्ष या राज्य देशामध्ये मोदी सरकार त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून मोदी आहेत. जी जी आश्वासनं आत्तापर्यंत त्यांनी दिली त्यातलं कुठलंच आश्वासन आत्तापर्यंत त्यांनी पाळलेलं नाही. या उलट लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता त्या ठिकाणी म्हटली जाते, मीडिया म्हटला जातो. या मीडियासमोर किंवा पत्रकारांच्या समोर गेल्या दहा वर्षामध्ये मोदींनी एकही पत्रकार परिषद घेतली नाही.
ज्यांना तुम्ही मौनी बाबा म्हणून म्हणत होता त्या मनमोहन सिंगांनी एकशे सदतीस पत्रकार परिषदाला त्यांच्या कार्यकालामध्ये त्या ठिकाणी घेतल्या होत्या. म्हणजे पत्रकारांच्या समोर न जाणारा माणूस मन की बात माझ्या मनात येईल तेच मी तुम्हाला सांगणार, आणि अशा पद्धतीने हुकुमशाहीची बीजं रोवण्याचं काम या मोदी साहेबांनी आत्तापर्यंत त्या ठिकाणी सुरू केलंय, चालवलेलं आहे. लोकशाही त्या ठिकाणी धोक्यात असताना घटनेच्या माध्यमातून चालणारे सगळे कायदे बदलण्याचं काम हे मोदी सरकार त्या ठिकाणी करतंय. शेतकऱ्यांना आश्वासन दिलं तर त्यांनी शेतीचं उत्पन्न दुप्पट करू, शेतकऱ्याला दुप्पट दुप्पट उत्पन्न कसं मिळेल या पद्धतीने शेतीमालाला हमी भाव देऊ. आज शेतीमालाला हमी भाव या माणसाने दिलेला नाही. आज कांद्याचा शेतकरी असेल, कापसाचा शेतकरी असेल, सोयाबीनचा शेतकरी असेल, याच नाही तर आपण पूरक व्यवसाय दुधाचा करतो, त्या दुधाच्या शेतकऱ्याचा सुद्धा न्याय देण्याचं काम हे त्या ठिकाणी करत नाहीत. या उलटची परिस्थिती त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेब तुमच्या आमच्या सर्वांचे भाग्यविधाते यांनी ज्या वेळेला या देशामध्ये कृषी मंत्री म्हणून काम केलं त्या काळामध्ये शेतकऱ्याची बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी या देशामध्ये शरद पवार साहेबांनी केली. शेतकऱ्यांच्या पूरक व्यवसायासाठी अनुदान त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. मग तो पोल्ट्री व्यवसाय असू द्या, दुधाचा व्यवसाय असू द्या, शेतकऱ्याच्या प्रक्रिया उद्योगामध्ये त्यांना लागणारं अनुदान उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न पवार साहेबांनी केला. ठिबक सिंचन पासून रोजगार हमीपासून त्या ठिकाणी रोजगार हमीच्या माध्यमातून फळबाग लागवडीचा कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी सुरू केला. आणि या देशामधल्या अनेक धरणं जी आज या राज्यामधली आहेत ती धरणं बांधण्याचं काम सुद्धा पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलं. मला सांगा, दहा वर्षाच्या काळामध्ये जी जी आश्वासनं मोदी साहेबांनी दिली त्याच्यातलं कुठलंच आश्वासन पूर्ण केलं नाही. पुरंदर तालुक्यासाठी एम I D C जेजुरीच्या जवळ ही पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिली. जानाई शिरसाई, त्याचप्रमाणे पुरंदर उपसा सिंचन योजनासारखी महत्वाकांक्षी योजना पवार साहेबांच्या माध्यमातून आली. तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, कालच.